पवित्र अस्थि कलशाचे संदेश यात्रा शहादा शहरात संपन्न. भारतीय संविधानाचे शिल्पकार संदेश यात्रेचे 19 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता पंचशील कॉलनी, शहादा येथे आगमन झाले. त्यानिमित्त शोभायात्रा, स्वागत आणि अस्थिकलश दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. अस्थिकलश धम्मरथ मिरवणूक मार्ग दोंडाईचा रोड, पंचशील कॉलनी, संविधान चौक पासून छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, सावित्रीबाई महात्मा ज्योतिबा फुले स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते आंबेडकर चौक, शहादापर्यंत असणार आहे. पूज्य भंते महाथेरा ज्ञानज्योती, जागतिक कीर्तीचे बौद्ध भिक्खू यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, खेतिया रोड, शहादा येथे सायंकाळी 5 वाजता धम्मदेसना कार्यक्रम आणि प्रवचनाचे भव्य आयोजन सोहळा पार पाडण्यात आला. याकरता शहादा तालुक्यातील उपासक उपासिकांनी महामानवाच्या पवित्र अस्थि कलशाचे दर्शन घेण्यासाठी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून आपल्या परिवारासह आपली उपस्थिती दर्शवली होती. INDTV न्यूजसाठी राजू मंसुरी यांचा रिपोर्ट.